सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपली जी देवी असते म्हणजे आपली जी कुलदेवी असते तिथे मूळ पीठावरती जात असताना त्या कुलदेवीचा कुलाचार कसा करावा. म्हणजे आपण दरवर्षी आपल्या कुलदेवीला जात असतो किंवा दर 2 वर्षांनी दर 3 वर्षांनी आपण कुलदेवीचा कुळाचार करण्यासाठी जात असतो. त्या ठिकाणी गेल्यावरती कुळाचार कसा करावा, कुळाचारासाठी काय न्यावं, पंचखाद्य म्हणजे काय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बघा, बऱ्याचशा जणांना आपली कुलदेवी कुठली आहे हे सुद्धा अजून माहिती नाही आणि ज्यांना खरंच आपली कुलदेवी कुठली आहे हे माहिती नाहीये त्यांनी जवळच्या स्वामी केंद्रामध्ये जाऊन तिथे मार्गदर्शन घ्यावं. तिथे तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे हे सांगण्यात येईल. कारण काय होतं की आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुटुंबाचं रक्षण करणारी आपली कुलदेवी असते. ती सर्व संकटातून आपलं रक्षण करत असते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. पण त्याच कुलदेवीचा जर आपण मान सन्मान नाही केला किंवा आदरातिथ्य नाही केलं, वर्षाच्या वर्षाला आपण कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन तिथे दर्शन नाही घेतलं तर त्या कुलदेवीचा पण एक प्रकारे अपमान होतो. आणि आपल्या कुळाचं रक्षण करणाऱ्या देवीचं जर आपण एवढं सुद्धा करू शकत नसेल तर बघा, त्यामुळे सर्वात आधी आपली कुलदेवी कुठली आहे हे माहीत करून घ्या. त्यामुळे जवळच्या स्वामी केंद्रामध्ये तुम्ही जाऊन तिथे कुलदेवी माहीत करून घ्या. मग तुम्हाला दरवर्षी त्या मूळ पीठावरती जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला कुळाचार करायचा असतो. आपल्या यथाशक्ती आपल्याला कुळाचार करायचा आहे. देवीसाठी 11 अलंकार लागतात, ते कुठले ते सुद्धा आपण पाहणार आहोत. बरेचसे जण काय करतात, 8-8 9-9 वर्ष देवीच्या मूळ पीठावर जातही नाही, लग्न झाले तरी सुद्धा देवीकडे जात नाही, देवाचा नमस्कार आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा ते जात नाहीत. मग यामुळे काय होतं की अनेक संसारिक अडचणी, अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. आणि आपल्याला कुलदेवी माहिती नसेल तर आपण काय करतो, आपली कुलदेवी असते एक आणि आपण सेवा करतो दुसऱ्याच देवीची. मग त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी कुलदेवी कोणती आहे ते माहीत करून घेणं जास्त गरजेचं आहे. देवीच्या मूळ पीठावरती जातो तेव्हा ज्यांना शक्य आहे त्यांनी सोन्याची एखादी वस्तू, चांदीची एखादी वस्तू तुमच्या यथाशक्ती न्यायची आहे. पण हे मी सर्वांना सांगते असं नाही, ज्यांची खरंच परिस्थिती आहे ना नेण्यासारखी त्यांनी एखादी सोन्याची वस्तू, एखादी चांदीची वस्तू दानपेटीमध्ये दान केली जाते किंवा मग तुम्हाला जसं जमेल तसं किंवा ज्या ज्या ठिकाणी जसं जसं असेल तिथे तुम्ही तसं करू शकता. आता सर्वांनाच ते शक्य असेल असं नाही, ज्यांना चांदी सोनं असं काही शक्य नाही त्यांनी नकली नेलं तरी सुद्धा चालेल, कारण शेवटी देवी भाव पाहत असते. मी असं म्हणत नाही की तुम्हाला सोन्याचंच न्यायचंय, तुम्हाला चांदीचंच न्यायचंय. ज्यांची यथाशक्ती आहे, ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी नक्कीच न्यावं, पण ज्यांची नाही त्यांनी नकली नेलं तरी चालेल. फक्त देवी भाव पाहत असते, श्रद्धा पाहत असते. दुसरी गोष्ट तुम्ही असंही करू शकता की बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती जॉबला असेल त्याचा जेव्हा मंथली पगार होत असतो तेव्हा त्या पगारामधून थोडीशी फिक्स अशी काहीतरी तुम्ही अमाऊंट ठरवा आणि दर महिन्याच्या महिन्याला ती देवीच्या नावाने तुम्ही काढून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही वर्षातून एकदा कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणार आहात तेव्हा तुम्ही त्या पैशाचं काहीतरी वस्तू घेऊन जाऊ शकता. म्हणजे वर्षभरात तुमचे कितीतरी पैसे तुम्ही जेवढे फिक्स अमाऊंटमध्ये ठेवले तेवढे तुमचे साठणार. मग त्यातून तुम्ही काही एखादी सोन्याची वस्तू, चांदीची वस्तू किंवा तुमच्या यथाशक्ती कुठल्याही नकली वस्तू जेवढ्या त्या पैशामध्ये येतील तेवढ्या वस्तू किंवा एखादी वस्तू तुम्ही त्या पैशाची घेऊन जाऊ शकता किंवा ते पैसे तसेच तुम्ही तिथे जाऊन दान करू शकता. पण हे ज्यांना शक्य आहे की मंथली आपला पगारही चांगला आहे आणि आपण देवीसाठी थोडेसे पैसे काढून ठेवू शकतो त्यांनी करू शकता. ज्यांना नाही जमणार त्यांनी नाही केलं तरी चालेल. मी फक्त इथे सांगत आहे की ज्यांची खरंच परिस्थिती आहे ना त्यांनी असं करावं. आता देवीला आपल्याला 11 अलंकार न्यावे लागतात. त्याच्यामध्ये सर्वात आधी साडी येते. साडीमध्ये तुम्ही नऊवारी साडी, काठपदर साडी, जरीची साडी अशी घेऊ शकता. चोळी म्हणजे तुम्हाला चोळीचा खण घ्यायचा आहे. बांगड्या म्हटलं तर हिरव्या बांगड्या तुम्हाला 1 डझनभर आपल्या देवीसाठी घ्यायच्या आहेत. मणी मंगळसूत्र, जोडवे आणि विरोदे हे तुम्ही तुमच्या यथाशक्ती करू शकता. म्हणजे जोडवे, विरोदे हे तुम्ही चांदीचं नेऊ शकता, तुम्ही छल्ला नेऊ शकता किंवा मणी मंगळसूत्र जर तुम्हाला तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही सोन्याच्या 2 वाट्या नेऊ शकता, नसेल तर तुम्ही आर्टिफिशियल नेलं तरीसुद्धा चालणार आहे. हळदी, कुंकू, गुलाल, शेंदूर हे सुद्धा तुम्हाला न्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे किती न्यायचं, तुम्ही किती सुद्धा नेऊ शकता. पावशेर पावशेर तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही न्या. गजरा, वेणी हे तिथं त्या ठिकाणी तर भेटतंच आपल्याला. एक नारळ तुम्हाला त्या ठिकाणी न्यायचा आहे. तुम्ही हे सगळं घरून घेऊन जाऊ शकता, तिथे घेण्याचीच गरज आहे असं काही नाही. तुम्ही हे घरून सुद्धा नेऊ शकता किंवा अगदी देवाच्या तिथे गेल्यानंतर आपल्याला सर्व काही देवीचं अलंकार, वस्त्र, साडी वगैरे सगळं तिथे भेटतं, तिथे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तुमची चांगली परिस्थिती असेल तर तुम्ही देवीला सोन्याच्या वाट्या नेऊ शकता, मणी मंगळसूत्र नेऊ शकता, चांदीच्या जोडवी नेऊ शकता, छल्ला नेऊ शकता. म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं तसं तुम्ही नेऊ शकता. आणि अगदीच तुम्हाला नाही शक्य तुम्ही आर्टिफिशियल न्या. पंचखाद्य तुम्हाला न्यायचं आहे. आता पंचखाद्य म्हणजे काय, तर 5 प्रकारच्या खाऊचा म्हणजे 5 प्रकारचा खाऊ असतो जो की आपल्याला देवीला अर्पण करायचा असतो. त्याच्यामध्ये खारीक, खोबरे, खसखस, खवा आणि खडीसाखर या 5 गोष्टी येतात. याचे सगळ्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे आणि स्क्रीनवरती फ्लॅश होत आहे. हे जे पंचखाद्य आहे, आता तुम्ही म्हणाल हे किती न्यायचं, हे तुमच्या यथाशक्ती तुम्हाला न्यायचं आहे. तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही नेऊ शकता. पावशेर न्या, अर्धा किलो न्या, 1 किलो न्या, हे तुमच्या यथाशक्ती तुम्हाला न्यायचं आहे. खेळणा पाळणा तुम्हाला न्यायचा आहे. म्हणजे बघा तसे छोटे छोटे पाळणे मिळतात, हे अगदी काही जण चांदीचे सुद्धा आणतात. तुम्हाला तुमच्या यथाशक्ती न्यायचं आहे. ओटीचे सामान तुम्हाला न्यायचं आहे. आता ओटीचं सामान म्हणजे आपण खण घेतलेला असतो, त्या खणावरती तुम्हाला गहू, सुपारी, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे.
त्याचप्रमाणे 5 प्रकारची फळे तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे, नारळ ठेवायचा आहे, विडा आणि दक्षिणा, वेणी वगैरे हे सगळं तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. तांबूल हे देवीला अतिशय प्रिय आहे, म्हणजे ते नागिनीच्या पानाचा विडा केला जातो, तो ते तांबूल तुम्हाला तिथे सुद्धा भेटून जाईल. नारळ असेल, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये सुपारी, हळकुंड, बदाम, खारी, खोबरं हे सगळं तुम्हाला तुमच्या यथाशक्ती त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आता काही जण काय करतात, पुरणपोळीचे नैवेद्य वगैरे करून सुद्धा त्या ठिकाणी नेत असतात. आपण तिथे गेल्यावरती जेव्हा देवीचा अभिषेक करतो तेव्हा ते गुरुजी सगळं काही घेऊन येतात, पण तुम्हाला जर शक्य असेल ना तर आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी यासाठी तुम्ही घरून नैवेद्य करून नेऊ शकता. किंवा काही काही जण काय करतात की पुरण तयार करून नेतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एका ताटामध्ये ते पुरण थापायचं आणि त्याचे दिवे तयार करतात. 21 दिवे तयार करून त्याच्यामध्ये दिवे म्हणजे ते पुरण थापायचं, त्याच्यामध्ये गोल गोल करायचे, असे 21 गोल करून त्याच्यामध्ये कापसाची गोल वात असते ती वात लावून तुम्हाला तेलाचे किंवा तुपाचे दिवे प्रज्वलित करून त्याने देवीची आरती केली जाते. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आणि त्या एवढं सगळं तुम्हाला न्यायचं आहे, तुम्ही तिथे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा व्यवस्थित कुळाचार करायचा आहे, देवीला नमस्कार करायचा आहे, मनोभावे तुमची प्रार्थना करायची आहे आणि आपल्या कुळाचं रक्षण करावं, आपल्या कुटुंबाचं सर्व संकटापासून रक्षण कर, सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना निरोगी ठेव अशी प्रार्थना करायची आहे. कुठलीही देवी कधीही आपल्यावरती नाराज होत नाही. आपण जे काही करू ना मनोभावे केलं ना तर देवी मान्य करून घेते. तुम्ही सोन्याचं नेलं, तुम्ही चांदीचं नेलं म्हणजे तुमच्यावरच देवी जास्त प्रसन्न होणार आणि जे आर्टिफिशियल नेत आहेत त्यांच्यावर प्रसन्न होणार नाही असं नाही. कारण देवी भाव पाहते, श्रद्धा पाहते, कोण किती करतंय हे नाही पाहत देवी, कोण मनापासून करते, किती श्रद्धेने करते हे देवीसाठी सर्वात महत्त्वाचं असतं. आणि देवी सर्वांचं सर्व मानून घेते, कधीही कोणावरती देवी नाराज होत नसते. घरातील पुरुष मंडळी देवीला जातात तेव्हा ते काय करतात, एवढं सगळं काही घेऊन जात नाही. त्या ठिकाणी जातात, तिथे खण, नारळ, ओटी, देवीची साडी वगैरे सगळं भेटतं, तेच घेतात आणि ते डायरेक्टली त्या ठिकाणी पुजारी काकांना देऊन टाकतात. आणि जर तुम्ही देवीसाठी काही पैसे काढून ठेवत असाल महिन्याच्या महिन्याला, ते दर वर्षाचे जेवढे साठतात तेवढे ते घेऊन जातात आणि दक्षिणापेटीमध्ये ठेवतात. पण हे जेव्हा महिला जातात तेव्हा महिलांकडून व्यवस्थित कुळाचार केला जातो. म्हणजे आपण पुरणाचे नैवेद्य करून नेतो किंवा दिवे करून नेतो, मग तिथे आरती करतो, व्यवस्थित कुळाचार करत असतो. त्यामुळे जर आपण वर्षातून एकदा जातोय ना तर व्यवस्थित कुळाचा म्हणजे आपला आईचा कुळाचार झाला पाहिजे. कारण ती देवी ती आपली आई असते, ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं संरक्षण करत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या आईचा मान सन्मान हा वर्षातून एकदा का होईना पण व्यवस्थित करता आला पाहिजे. जर शक्य झालं ना तर तुम्ही तिथे कुळदेवीच्या तिथे बघा सेवा करण्यासाठी सुद्धा आपल्याला जागा असतात, तिथे बसून तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकता. अगदी तुम्हाला शक्य असेल ना, आता 3-3.5 तास लागतात, जर तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करा, बघा खूप छान अनुभव तुम्हाला येणार आहे. पण अगदीच तुम्हाला नाही शक्य तर तुम्ही त्या ठिकाणी श्री सुक्ताचं 16 वेळा पाठ करा आणि सिद्धकुंजिका स्तोत्र हे 11 वेळा पठण करा. तुम्ही घरून जाताना त्याचं पुस्तक घेऊन जाऊ शकता किंवा अगदी तुम्ही तिथे मोबाईलमध्ये गुगल सर्च करा आणि त्यावरून तुम्ही पठण केलं तरी चालेल. सिद्धकुंजिका स्तोत्र 11 वेळा पठण केला तरी दुर्गा सप्तशती पठण केल्याचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होत असतं. तर छोट्याशा सेवा आहेत, अगदी तुम्हाला दुर्गा सप्तशती करायचं असेल तर ते तुम्ही करा, नाही तर 16 वेळा श्री सुक्त आणि 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र खूप लवकर तुमचं वाचून होणार आहे, पठण करून होणार आहे. ही सेवा करा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. बाकी देवीला जात असताना तुम्ही साडी वगैरे, हातामध्ये बांगड्या, कपाळाला कुंकू, गळ्यामध्ये, म्हणजे एकदम आपलं भारतीय संस्कृतीप्रमाणे जायला हवं. आता सर्वांनीच नाही तर काही स्त्रिया तशा जातात, काही मुली असतील तर त्यांनी ड्रेस वगैरे घालाव्या, पण हातामध्ये बांगड्या, टिकली या सर्व गोष्टींचं आपण संस्कृतीप्रमाणे त्या ठिकाणी देवीच्या दर्शनाला जायचं आहे. दुसरी गोष्ट मी एक सांगेल की ह्या ज्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही तुमच्या यथाशक्ती घेऊन जा. आणि अगदीच तुम्हाला ना बघा बऱ्याचशा जणांची परिस्थिती असते पण कोणी काही नेत नाही, तर तुम्ही अशा वेळी चांदीचे जोडवे, विरोधे हे जरी नेलं ना तरीसुद्धा खूप आहे. ते 1000 रुपयेपर्यंत तर तुम्हाला येणारच आहे. असंही आपल्याकडे गाडी करून जाण्याला, तिथे जाऊन येण्याला खर्च होतोच, मग त्याच्यामध्ये अजून 1000 रुपये खर्च झाला तर काही हरकत नसते. तर तुमच्या यथाशक्ती तुम्हाला न्यायचं आहे, मी तुम्हाला फोर्स करत नाही. शेवटी देवीला भाव आणि श्रद्धा महत्त्वाचा आहे. जणांचं काय असतं की आपण एवढी सोन्याची वस्तू केली आहे, चांदीची वस्तू केली आहे, पण ती देवीच्या चरणांशी सुद्धा अर्पण केली जात नाही. मग ती कुठेतरी टाकून देणं किंवा कुठेतरी ठेवणं, दानपेटीमध्ये टाकणं, या गोष्टी काहींना पटत नाही. मग काय करा, तुम्ही तुमच्या यथाशक्ती पैसे घ्या, ते दानपेटीमध्ये दान करा. किंवा मग काही जण आर्टिफिशियल ज्वेलरी घेतात, ते दानपेटीमध्ये दान करतात. पण ते आपल्या मनालाच पटत नाही की देवी आपल्यासाठी एवढं करते ना, आपण तिच्यासाठी आर्टिफिशियल घ्यायचं आणि ते दानपेटीत टाकायचं. त्यापेक्षा आपली जशी परिस्थिती असेल तसं आपल्याला करायला हवं. तुम्ही अगदी दक्षिणा दानपेटीमध्ये टाकली तरीसुद्धा चालणार आहे. मी तुमच्या यथाशक्ती समजा यावर्षी जोडवे नेलेत, पुढच्या वर्षी तुम्ही अजून दुसरं काही नेऊ शकता. तुम्ही आईला सांगू शकता की जशी जशी माझी परिस्थिती सुधारेल, अर्थातच देवीच्या आशीर्वादाने आपली परिस्थिती सुधारते, पण तुम्ही देवीला सांगू शकता की जशी माझी परिस्थिती सुधारेल, जसं मला शक्य होईल तसं तसं मी तुला दरवर्षी काही ना काही वस्तू आणण्याचा प्रयत्न नक्की करेल. त्यानंतर जेव्हा आपण तिथे सर्व काही आपला अभिषेक वगैरे होतो, नमस्कार केला जातो, त्यानंतर आपल्याला नारळ आणि वेणी परत दिली जाते. तर त्या वेणीचं काय करावं, तर ती वेणी तुम्ही तुमच्या केसामध्ये माळू शकता आणि जो नारळ दिलेला असतो तो नारळ तुम्हाला गोडाचा काहीतरी पदार्थ बनवून त्याच्यामध्ये वापरायचा आहे. उगीचच कुठेतरी तिखट भाजी बनवण्याला, खिचडी बनवण्याला तो नारळ वापरू नका.
तो नारळ आपल्या आपल्या कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद म्हणून दिलेला असतो. तो नारळ जो आहे त्याचा तुम्ही गोडाचा काहीही पदार्थ करा आणि घरातल्या सर्वांनी खा किंवा तसाच नारळ तुम्ही खाल्ला तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीचा, आपल्या कुळाईचा दरवर्षी मान सन्मान करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं, कुळदेवीला जाताना पंचखाद्य न्यायला विसरू नका. पंचखाद्य कुठले आहेत हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते तुम्ही अगदी 20-20 रुपयाचे जरी नेले तरीसुद्धा चालणार आहे, पण ते न्यायला विसरू नका. प्रकारे दरवर्षी आपल्या कुळदेवीचा कुळाचार करायला विसरू नका. कुळदेवी तुमचं संरक्षण करेल, तुमच्या कुळाचं रक्षण करते, तुमच्यावरती तिचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. जसं स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करणं गरजेचं आहे, तसं कुळदेवीची सेवा करणंही गरजेचं आहे. आपल्याला स्वामींनी साक्षात सांगितले, तुम्ही माझी कितीही सेवा करा, पण जर तुम्ही कुळाचार केला नाही तर माझ्या सेवेला किंवा माझ्या सेवा करण्याला सुद्धा तुमचा अर्थ नाही. त्यामुळे कुळदेवीला कधीही विसरायचं नाहीये. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.